shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेला आहेत गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या गुढीपाडव्यापासूनच हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणून या दिवशी घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी करणे, भेटवस्तू देणे यासोबतच सोनं खरेदी करायला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट खरेदी करण्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहिला जात नाही. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी अनेकजण नवीन घराची खरेदी करतात. नवीन गाडीची खरेदी करायची असेल तर ती देखील याच दिवशी केली जाते. तसेच इतर एखादा उद्योग व्यवसाय हा सुरू करायचा असेल तर तो देखील याच दिवशी केला जातो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकजण सोने चांदी खरेदी करत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण सोने चांदी खरेदी केली तर ते आपल्यावर कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही आणि म्हणून या दिवशी थोडंफार का होईना सोनं चांदी ही खरेदी केली जाते. परंतु सोने चांदीचे भाव हे खूप असल्यामुळे आपल्या सर्वसामान्य लोकांना सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच गुढीपाडव्याला सोने चांदीपेक्षाही मौल्यवान ही एक दहा रुपयांची वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे. ही वस्तू जर तुम्ही खरेदी केली तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर खरेदी करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये गुढी उभारली जाते आणि तिचं मनोभावे पूजन केलं जातं. यासोबतच घरामध्ये नवीन वस्तू घेण्यासाठीही हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती जर आपण लक्ष्मीकारक वस्तूंची खरेदी केली तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. घरातील दारिद्र्य, दुःख, संकट, अडचणी हे दूर होतील.
तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर ह्या वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरतीच खरेदी करायच्या आहेत. त्या अगोदर तुम्हाला खरेदी करायच्या नाहीत, कारण गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि म्हणून याच दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ह्या वस्तूंची खरेदी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये करून आणायची आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो, परंतु ज्योतिषशास्त्रात सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. मिठाला लक्ष्मीकारक मानले जाते आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी मीठ हे खूप शुभ मानले जाते. तसेच मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता देखील खूप जास्त असते आणि जर आपण या दिवशी मीठ खरेदी करून या मिठासंबंधित काही उपाय जर केले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच घरात सुख, शांतता, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि म्हणून या दिवशी आपल्याला थोडंसं मीठ जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे आणि ते मीठ तुम्हाला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा जी आहे तर ती करायची आहे. यानंतर हे मीठ तुम्ही दुसऱ्या दिवशी स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धने. धन्याला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. धने हे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो आणि याच धन्यांना सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान मानले जाते. या दिवशी धने, कडुलिंबाची पानं आणि गूळ हा एकत्र बारीक करून त्याचा प्रसाद तयार केला जातो आणि तो प्रसाद या दिवशी खाल्ला जातो. इतकं महत्त्व या धन्यांना दिलं जातं. म्हणून या दिवशी तुम्हाला अगदी दहा रुपयाचे धने जे आहेत तर ते खरेदी करून आणायचे आहेत आणि त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर हे धने तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे झाडू. झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू खरेदी करणे अतिशय शुभ मानलं जातं. ज्या प्रकारे आपण दिवाळीला झाडूची खरेदी करतो तितकंच महत्त्व गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू खरेदी करण्याला दिले जाते. आणि म्हणून जर तुमच्या घरातला झाडू खराब झालेला असेल आणि पुढे काही दिवसाने जर तुम्ही नवीन झाडू खरेदी करणार असेल तर तो गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरतीच करा. या दिवशी जर झाडू खरेदी केला तर घरात अखंड लक्ष्मी वास करत असते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील अलक्ष्मी, दरिद्री ही घरातून बाहेर जाते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा माता.
आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. घरातून कुठलंही अन्नधान्य हे वाया जात नाही किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणतीही बाधा ही देखील होत नाही. आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करायची आहेत आणि तिची स्थापना जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कवड्या. कवड्याला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जर आपल्या घरामध्ये कवड्या असेल तर घरामध्ये कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे असतात. तसेच आपल्यावरती कर्ज असेल तर त्या कर्जातून देखील मुक्तता होते. आणि म्हणून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला सात पिवळ्या कवड्यांची खरेदी करायची आहेत. पिवळ्या कवड्या भेटल्या नाही, पांढऱ्या रंगाच्या कवड्या भेटल्या तर त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत आणि त्यांना थोडीशी हळद लावून त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. यानंतरनं एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला या सात कवड्या ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आहेत आणि ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. या दिवशी तुम्ही हा कवड्यांचा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. घरामध्ये कायम लक्ष्मी ही टिकून राहील आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तसेच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. फक्त या दिवशी मूर्ती किंवा फोटो खरेदी करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ही मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो उभा नसावा, म्हणजेच माता लक्ष्मी ही बसलेल्या अवस्थेत असावी. उभी लक्ष्मी असणारी ही कधीही आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. त्यामुळे तुम्ही हा एक नियम लक्षात ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो सुद्धा खरेदी करू शकता. तसेच तुम्हाला एखादा ग्रंथ घ्यायचा असेल, भरपूर दिवसापासून तुम्हाला तो घ्यायचा आहे परंतु योग येत नसेल तर तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती एखादा ग्रंथ जो आहे तर तो आवर्जून खरेदी करू शकता किंवा एखादा फोटो खरेदी करायचा असेल किंवा देवघरासंबंधित एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही याच दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती धान्याची सुद्धा खरेदी केली जाते. जसे की गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ किंवा इतर कुठल्या डाळी असेल तर त्यासुद्धा या दिवशी खरेदी केल्या जातात. असं म्हणतात की दिवशी जर आपण धान्य खरेदी केलं तर आपल्या घरामध्ये वर्षभर कसलीही कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान एक वस्तू जी आहे तर ती खरेदी केली जाते, ती म्हणजे चणा डाळ.
चणा डाळीला साक्षात भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते. डाळ ही देखील पिवळ्या रंगाची असते आणि म्हणून या दिवशी चण्याची डाळ खरेदी करणे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी चणा डाळ तुम्हाला खरेदी करायची आहेत, देवघरामध्ये ठेवून त्या डाळीची तुम्हाला पूजा करायची आहेत आणि यानंतर दुसऱ्या दिवशी ही डाळ जी आहे तर ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. त्यातली थोडीशी डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चण्याची डाळ देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोनंसुद्धा खरेदी करू शकता आणि तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर ह्या ज्या काही वस्तू सांगितल्या यातील तुम्ही एक जरी वस्तू तुमच्या घरामध्ये आणली तरीसुद्धा चालेल. यामुळे तुमच्या घराची आर्थिक भरभराट होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.